सारी झाली मोठाली लेकर, होती चिमुकले सारी झाली मोठाली लेकर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. कधी हसत खेळत, कधी आसवे फुसत, गिरविले अक्षरांना भार हाताने सोसत. शिकली लिहाया वाचाया शिक्षकांच्या या धाकावर. शिकली लिहाया वाचाया शिक्षकांच्या या धाकावर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज निरोपाचा क्षण हा मन गहिवरून आलं. थोडी खुशी थोडासा गम, काही कळेनास झालं. उद्यापासून नसन शाळा, हक्क नसल त्या बाकावर. उद्यापासून नसन शाळा, हक्क नसल त्या बाकावर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. करा अभ्यास चांगला, घ्या उंच भरारी नवी. आई बाबांच्या सुखाची जिद्द मनामध्ये हवी. उद्या विसरू नका हो शाळेला लेकरांनो जन्मभर. विसरू नका हो शाळेला लेकरांनो जन्मभर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. होती चिमुकले सारी झाली मोठाली लेकर. होती चिमुकले सारी झाली मोठाली लेकर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर. आज मोकळ्या आकाशी चालली घरट्यातली पाखर.